नाव सांगा बैलाचं. काय म्हणला?
निलेश कुंभार.
गाव कोणतं? मालकांचं नाव? नाव काय तुमचं म्हणलं?
निलेश कुंभार.
निलेश कुंभार. आणि बैलाचं नाव?
भिंगी.
ठीक. नाव सांगा बैलाचं. आणि गाव कोणतं? कुठलं? मालकांचं नाव काय? ठीक आहे.
बैलाचं नाव पक्ष आहे.
बैलाचं नाव पक्ष्या.
हां, टाकळी भीमा.
गाव कोणतं? आणि मालक कोण?
मालक अं, थोरात.
पैरा कोण आहे आज?
घरचीच गाडी आहे.
ही तिन्ही बैल तुमची आहेत?
हो.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव हंटर.
आणि तिकडचा तो?
तो सर्जा.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्ते, नाव सांगा बैलाचं.
नमस्कार, अक्षय गोकाटे.
आणि बैलाचं नाव?
सापळ्या.
कुठलं गाव आहे?
नाशिक.
नाशिकचा. आणि याचं नाव?
वजीर.
दोन्ही बैल तुमचे आहेत?
नगर. आमचे मित्र बाबू ड्रायव्हर त्यांचा.
पैरा दोघांचा आहे का आज?
हो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
देवा. देवा.
देवा. कोणता आहे?
कोणतं?
गाव कोणतं?
गाव पारगाव.
आणि मालक, मालकाचं नाव?
सागर पवार.
याचं नाव काय?
सोन्या.
आणि त्याचं?
भारत.
तिन्ही बैल एका मालकाचे आहेत?
तिन्ही बैल एकाच मालकाचे.
पैराज
पैरा आज आहे घरचीच गाडी.
ह्यांचीच पळणार काही.
हम्म.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्ते, नाव सांगा बैलाचं.
नमस्कार. रावल्या.
गाव कोणतं?
भोंगवली.
आणि मा मालक कोण?
सागर बांडे.
पैराज कोणासोबत याचा?
ह्याच्या संग शंभू केरा संघ.
आणि एखादा बैल उभा राहतो एवढा मोठा. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नेताजी, गाव कोणतं? ठीक आहे. किती गटात आहे? नऊ गटात. नाव सांगा बैलाचं.
बजरंग.
बजरंग. गाव कोणतं?
मळद.
आणि मालकांचं नाव?
तेजस बंडलकर.
पैराज कोण आहे?
आज आमच्या गाड्याला माहिती आहे कारभाराला.
आणि त्याचं नाव काय?
पिस्टन.
पिस्टन. तो कुठला?
मळद.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्ते, नाव सांगा बैलाचं.
रायबा.
आणि मालक कोण?
गणेश जगताप पंधाने, पवन कामटे गोडोली, अं, विशाल ड्रायव्हर येव येवलेवाडी.
बैल कुठं असते?
अं, विश विशाल ड्रायव्हरची इथं येवलेवाडी.
येवलेवाडीतच.
हां.
चेतक. गाव कोणतं?
आणि कोणासोबत आहे पैरा?
पहिला इथला नारोळीचा बबन.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा बैलाचं.
बादल.
बादल. तुमचं नाव?
माऊली गायकवाड.
आणि आज पैरा कोण आहे?
आज पायरा आमचे साहिल शेटनी केलाय.
गाव कोणतं?
करंजेपूल.
करंजीपूल, म्हणजे बाजूसोबतच आहे.
हो हो.
याचं नाव काय?
सुंदर.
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 तुमचंच आहे ना?
हो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा बैलाचं.
तो डोरलेवाडचा छोटा नाग आहे.
आणि त्याचं नाव?
तो मारताना डोरलेवाड.
आणि तिकडचा?
तो चिंग्या मावळातला.
तिन्ही बैल एका मालकाचे आहेत?
हा.
काय नाव मालकांचं?
सोमनाथ दादा येळवंडे व अं, धर्मेंद्र पवार.
आणि पैराज कोणासोबत आहे?
घरचीच गाडी.
म्हणजे हे दोघं पळणार आहेत.
हम्म, हॅलो.
आणि आदत आहे काय तो?
हा, दोन्ही हात.
ह्यो पण आदत आहे.
दोन्ही हात.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बैलाचं नाव चंद्र आहे.
चंद्रा. गाव कोणतं?
जातेगाव, शिक्रापूर शेजारी.
आणि आणि मालक?
समर्थ किरण पवार.
पैराज कोण आहे?
पहिला कमलेश फौजी
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. कुठला?
फलटणचं कमलेश फौजी, जिरपवाडी.
हां हां, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा बैलाचं.
सोन्या.
सोन्या. गाव कोणतं?
पाटोदा तालुका, कुसळंब.
आणि मालक कोण?
मला बंटी पवार.
नाव काय तुमचं? पैराज कोण?
पायर आपली घरची गाडी अजून
क- कुठल्या गटात आहे?
बेचाळीस.
बेचाळीसमध्ये. मथुर पण मैदानात आलाय.